अक्षरांनी लिहिली जातात. इतिहासात काही व्यक्तींची नावे ही अक्षरांनी लिहिली जातात, तर काही व्यक्तींची नावे ही माणसाच्या आयुष्यावर कोरली जातात. मी हातात तलवार घेतली नाही, मी हातात तलवार घेतली नाही, पण मी हातात घेतली ती अक्षरं, मी हातात घेतली ती पुस्तकं. मी रणांगणावर युद्ध केलं नाही, मी रणांगणावर युद्ध केलं नाही, पण झुंज दिली ती अज्ञानाशी. अहो अहो, आज जेव्हा मुलगी ही शाळेच्या उंबरठ्यावर तिचं पहिलं पाऊल टाकतं, तेव्हा तिच्या पावलांच्या खाली माझं अख्खं आयुष्य दडलंय बघा. ओळखलत का मला? ओळखलत का? कोण आहे? हा, मी आहे सावित्रीबाई ज्योतिबा फुले. अहो, आज तुम्ही सर्वांनी आम्हा दोघा उभयंतांना कीर्तीच्या शिखरावर नेऊन ठेवले. आज आमच्या नावाने अनेक सामाजिक संस्था आहेत, अनेक शिष्यवृत्त्या आहेत. आज आम्हाला आपण सर्वांनी जी माणुसकी, जो जिव्हाळा, जे प्रेम, जे आपुलकी दिलीत ना, ते आपसुकच नाही मिळाली हो आम्हाला. त्यासाठी त्यासाठी काट्यांची रानं तुडवावी लागली, दगडांचे घाव सोसावे लागले, तेव्हा मिळाली ती आपुलकी, तो जिव्हाळा, तो प्रेम. अहो अहो, 200 वर्षापूर्वीचा तो काळ अजूनही आठवतो मला. 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे माझा जन्म झाला. खंडोजीराव नेवसे पाटील माझे वडील आणि मी सावित्री. म्हणजेच तीन भावांची बहीण, तीन लोकात भाग्याची, तीन भावांची बहीण, तीन लोकात भाग्याची, तिच्या पाठीशी पुण्याई, तीन मागील जन्माची, तिच्या पाठीशी पुण्याई, तीन मागील जन्माची. आई तुझ्या संसाराचे, आई तुझ्या संसाराचे त्रिदल हे बलवान, त्रिदल हे बलवान. त्यात एकटी मी भाबडी, त्यात एकटी मी भाबडी, कळी आईची अजाण, कळी आईची अजाण. ओहो, तीन भावात एकटी बहीण. ओ लय लाडाची होती म्या. म्या काय बी हट्ट केला तरी बी पुरा केला जायचा. लय लाड कौतुक केला जायचं बघा माया. हो, माया बाप पाटील होता. अख्ख्या पंचकृषीत त्यांचा दरारा होता बघा. अहो, कुणाचा काय बी प्रश्न असला तरी बी त्यांना माया बापाकडं यावं आणि माया बापानं त्यांचा प्रश्न सोडवावा बघा. अहो, गणब्यानं बायको नांदवली नाही तरी बी माया बापाकडे यावं आणि माया बापानं मग गणब्याले म्हणावं कसं, काय र गणब्या, बायकोला नांदवत नाही म्हणजे काय? आ गप गुमान तिला घरला घेऊन जायचं. काय म्हणतोय मी? गणब्या आपला लाट लाट कापायचा बघा. गणब्या माझ्या बापाला म्हणायचं, ते म्या ते म्या म्या काही नाही केलं, म्या काही नाही केलं, असं म्हणून गुमान आपल्या घरला आपल्या बायकोला घेऊन जायचंय बघा. अव माझ्या बापाप्रमाणेच माई माय बी माया लय लाड करायची बघा. माई माय जात्यावर ओव्या म्हणायला लागली की कशी म्हणायची बघा. नायगावच्या चावडीला सोन्याईचा दरवाजा, नायगावच्या चावडीला सोन्याईचा दरवाजा, सोन्याईचा दरवाजा गणव्या गादीवर नवराजा, सोन्याईचा दरवाजा गणव्या गादीवर नवराजा. सावित्री माझी लेक, सावित्री माझी लेक, धरी बापाच्या धोतराला, धरी बापाच्या धोतराला गलेक सोबतीच्या तुराला, धरी बापाच्या धोतराला गलेक सोबतीच्या तुराला. अशी माई माय जात्यावर ओव्या म्हणायची आणि माझ्या नाव बी घ्यायची बघा. अव तुम्हाला सांगते, मी लहानपणी लय दंगा करायची, लय धिंगाणा करायची, लय मस्ती करायची बघा. जांभळीच्या कोवळ्या फांदीवर झोके घ्यायला मला लयच आवडायचं. आणि ते झोके घेता घेता फांदी तुटायला लागली की मग ओरडायचं, अगे ये आई, अगे ये धाव ग लवकर, तुझी सौ पडायला लागली बघ, आता तिचे हातपाय तुटतील, अगं ये धाव ग लवकर, असं म्हणत आई धावत यायची आणि आम्हाला दम देऊन जायची बघा. का ग ए सावित्री, तुला कितीदा सांगितलं खेळायचं नाही म्हणून? अव तुझ्या इतकाल्या पोरीचे लगीन झाले आणि तू अजून घोडी खेळतच आहे, तुला म्हणते खेळायचं नाही म्हणून, चल पटकन आपल्या घरला, असं म्हणत आई दम द्यायची आणि घरला घेऊन जायची. पण एकदाचा या दंगा करण्याला, या खेळण्याला, या धिंगाणा घालण्याला एकदाचा पूर्णविराम लागलाच. तो असा की मी जेव्हा 9 वर्षाची होते तेव्हा 11 एप्रिल 1827 रोजी जन्मलेल्या ज्योतिबा गोविंदराव फुले यांच्याशी माझा विवाह झाला. अव लय थाटामाटात माझ्या बापानं विवाह पार केलता बघा आमचा. आणि तवाच्या काळात आमचा विवाह लय उशिरा झाल्याने आम्हाला घोडनवरा आणि घोडनवरी म्हणायची. मग काय, गळ्यात मंगळसूत्र, पायात जोडवी, अशी ठुमकत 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 मी पुण्याला नवरी होऊन आली बघा. पुण्याला नवरी होऊन आली, यांच्या घरला आले तर यांच्या घरला येऊन बघतो तर काय, इकडून ठेवलेली पुस्तकं, तिकडून ठेवलेली पुस्तकं, समोरून ठेवलेली पुस्तकं. ह्या बया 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 म्हटलं, ह्यो माणूस काय नुसतं पुस्तकच खातो की काय? मग तिकडनं हे आले, यांना मी प्रेमाने शेटजी म्हणायचे. तिकडनं शेटजी आले आणि शेटजी मला म्हणताय कसे, सावित्री, पोरीबाळींची परिस्थिती लय बंगाळ आहे बघ. आपल्याला त्यांना शिकवायला हवं, त्यांना लिहिता वाचता यायला हवं, पुस्तकात काय लिहिलं हे त्यांना समजायला हवं. त्यासाठी तुलाच पहिलं पाऊल उचलावं लागेल. सावित्री, मी पोरींबाळींपर्यंत पोहोचू शकत नाही, त्यांना शिकवू शकत नाही, हे काम तुलाच करावं लागेल. सावित्री, आज पोरीबाळींचं भवितव्य हे तुझ्याच हातात आहे बघ. पहिल्यांदा तुला शिकावं लागेल, मग पोरीबाळींना शिकवावं लागेल. ह्या बया म्हटलं, 10-12 भाकरी थापाच्या असत्या तर मी थापा थापा करून थापून दिल्या असत्या. पण पहिल्यांदा आपण शिकायचं, मग पोरीबाळींना शिकवायचं, हे नाही जमायचं गड्या आपल्याकडनं. पण शेठजी म्हणायला लागले, सावित्री, विद्येविना मती येते, मतीविना नीती जाते, नीतीविना गती जाते, गतीविना वित्त जाते, वित्तविना शूद्र खचते. इतके अनर्थ एका अविद्येमुळे येते बघा. हे शेठजीने अचूक जाणलं होतं आणि म्हणूनच विद्येमुळे मती येते, मतीमुळे नीती येते, नीतीमुळे गती येते, गतीमुळे वित्त येते आणि वित्तमुळे विकासाचे सर्व दरवाजे खुले होतात बघा. शेठजींचा आवाज लय वाढला होता. अव लय बेंबीच्या टोकापासून बोलत होते, लय पोटतिडकीनं बोलत होते बघा. मी शेठजींना व्हय म्हणाले अन शिकायला सुरुवात केली. ओ मी लिहायला शिकायला सुरुवात केली तर माझा हात थरथर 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 कापत होता बघा. आणि या थरथरणाऱ्या हाताला शेठजींनी आधार दिला. या थरथरणाऱ्या हाताला शेठजींनी पकडलं आणि ह्यो थरथरणारा हात शेठजींनी कधीच सोडला नाही बघा. मी पहिला शब्द शिकली तो शेठजी. शेठजींनी मला शिकवलं, लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं. शेठजींनी मला घरात तर कधी झाडाखाली नेऊन शिकवलं. एकदाची शेठजींची सौ शिकलीच, लिहायला शिकली, वाचायला शिकली, शेठजींसारखंच पुस्तकं वाचायला शिकली आणि शेठजींसारखाच मोठा विचार करायला शिकली बघा. ओ मग हे मी शिकली तर मला लय आनंद झाला. ओ तुम्हाला सांगते, मला लिहिता वाचता यायला लागलं ना तर त्या पुस्तकातली अक्षरं फुलासारखी वाटायला लागली. अहो त्या पुस्तकातली अक्षरं मोत्यासारखी वाटायला लागली. अहो त्या पुस्तकातली अक्षरं माझ्याशी बोलताय असं वाटायला लागलं. अहो मला लय गोड वाटलं बघा हे बघून. आणि शेठजी बी लय खुश झाले. शेठजी तर घरोघरी जाऊन समद्यांना सांगायला लागले, अहो आमची सावित्री लिहिता वाचता यायला शिकली, तिला आता लिहिता वाचता येते, ती पुस्तकं वाचायला शिकली, तुमच्या पोराबाळांना आमच्या सावित्रीकडे शिकवायला पाठवा, आमची सौ शिकली. आणि हो, इथे सौ म्हणजे सौभाग्यवती नव्हे तर सौ म्हणजे सावित्री, सावित्रीचं लहान नाव हे सौ. तर अशा प्रकारे शेठजी घरोघरी जाऊन समद्यांना सांगायला लागले. अहो पण झोपलेल्या माणसाला झोपेतून जागं करणं कवा बी सोपं हाय, पण झोपेचं सोंग करणाऱ्या माणसाला आपण कधीच झोपेतून उठवू शकत नाही. आणि तवाची माणसं ही झोपेचं सोंग करून होती. शेठजी घरोघरी जाऊन लोकांना सांगायला लागले तर तेव्हाची लोकं पोरीबाळींना शाळेत शिकवायला पाठवत नव्हत्या. तर शेटजी उलट शेटजींना लय आचकट पाचकट बोलायची बघा, लय काय बाय बोलायची, पण शेटजींनी त्याकडे ध्यान दिलं नाही. शेटजींनी आपल्या शिक्षणाचा प्रचार प्रसार सुरूच ठेवलाय बघा. मग बाई शिकली म्हणून लोक कपाळ्यावर आळ्या पाडत होती, बाई शिकली म्हणून नाव कुठं ठेवत होती. मग तो दिवस उगवला. 1 जानेवारी 1848ला पुण्यात भिड्यांच्या वाड्यात आम्ही पहिली मुलींची शाळा काढली. पुणे घाबरली, अनर्थ झाला अनर्थ झाला अशी आरडाओरड करू लागली. अहो, अक्षरांच्या अळ्या होऊन त्या नवऱ्याच्या जेवणात पडतात असं म्हणणाऱ्या त्या सनातनी लोकांना हे पटणाऱ्यातलं नव्हतं. त्यांनी आमच्या विरोधात वेगवेगळे डाव रचले, आम्हाला वाळीत टाकण्याच्या धमक्या देऊ लागल्या. आता शाळेत शिक्षकच नसल्या तर शाळा चालायच्या कशा? शेटजी विचारात पडले. मी शेटजींना म्हणाले, अहो कसला विचार करताय एवढा, तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना व, मी शिकवेन पोरींना शाळेत. तेव्हा मी मन घट्ट केलं आणि टाकलं पहिला पाऊल. तर मी रस्त्यानं जाताना रस्त्यानं जाताना लोक टकामका टकामका बघायची बघा, काय बाय बोलायची. अय बाई कुठं चालली, ज्योतिबा फुलेंची बायको नव तू, डोईवर पदर आणि अशी तुरु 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 कुठं चालली म्हणायची. अशी माणसं मागणं बोलत होती, चालत होती आणि माझी पावलं शाळेच्या दिशेनं पडत होते बघा. शाळेत आल्यावर पोरींचं चेहरा बघून मला हिंमत आली. ओ पापुरी पाटीवर पेन्सिलने गिरवत होत्या, जशा जणू त्या स्त्री जातीचं भवितव्य लिहिताल बघा. मी मनात म्हटलं, आज ह्या पोरी शिकतील, आज ह्या पोरी शिकतील, पुढे एवढं मोठं काम करतील की भविष्यात स्त्री जातीचा दर्जा वाढवतील बघा. तुम्हाला सांगू का, मी जेव्हा शाळेत जाताना लोक माझ्यावर चिखल फेकायचा, कुणी दगड फेकायचं, कुणी शेण फेकायचं, कोणी टोमणी मारायचं, तर कोणी फिदी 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 हसायचं बघा. तेव्हा खचकन माझा हात माझ्या कपाळाला गेला. म्हटलं, बाई जर पुढे जात असतील ना तर माणसं तिला अशीच माघारी करतात. अहो मग शेटजी मला म्हणायला लागले, सावित्री तू शाळेला जाताना लोक तुझ्यावर चिखल दगड शेण फेकतायत, तर तू संगतीला एक साडी घेऊन जा. म्हणजे चिखल दगड शेण फेकायसाठी एक साडी आणि शाळेला गेल्यावर पोरींना शिकवायसाठी दुसरी साडी. तेव्हापासनं मी एक साडी सोबतीला घेऊन जायला लागलो. अहो तुम्हाला सांगते, एक दिवस तर एक माणूस माझ्या पुढं उभा राहतो आणि मला म्हणतोय कसा, मागं फिरायचं मागं फिरायचं, एकट्या बाईला इतका धीडपणा बरा नव, मागं फिरायचं, नाहीतर तुझी अब्रू शाबूत ठेवायचं नाही, मागं फिरायचं. म्या म्हटलं, का रे भावांनो, तुमचं समद काही बाईच्या अब्रूजवळ येऊन थांबतं काय? असा उचलला हात आणि दिले त्याच्या थोबाडीत. तेव्हापासून माझा सर्वांवर वचक बसला. बाईच्या जातीला इतकं कणखर असायलाच लागतं. आणि तेव्हापासनं माझ्या पुण्यात कोण्या माणसाची हिंमत झाली नाही यायची.
पण तरी बी त्या सनातनी लोकांना आम्ही शाळा काढणं, पोरीबाळींना शिकवणं हे पटणाऱ्यातलं नव्हतंच. ते आमच्या वाट्याला आले नाही, पण आमच्या घरच्यांचे कान मात्र भरले. आमच्या घरी येऊन आमच्या सासरच्यांना हे सनातनी लोक, ब्राह्मण लोक म्हणायला लागले, गोविंद बुवा, अ गोविंदराव, तुमच्या लेकानी आणि सुनेने हे जे काय डोक्यात खूळ आणलं ना पोरी बाळींना शिकवायचं, ते लगेच बंद करा म्हणतोय मी. कसे? अव तुम्ही जर माळ्या तेल्या लोकांनी शिक्षण घ्यायला सुरू केलं तर मग आम्ही ब्राह्मणांनी करायचं काय? अव भूखंडावर अनर्थ माजेल म्हणतोय मी. पाप होईल पाप. अ गोविंदराव, काय पटतंय ना मी काय म्हणतोय ते? अ तुम्ही जर शिकलं तर जेवणात अड्या पडतोय म्हणते मी. तुमच्या लेकाला आणि सुनेला समजावा, नाहीतर तुम्हाला वाळीत टाकल्या जातील. असं काय बाय बोलून आमच्या घरच्यांचे सासरच्यांचे कान भरले. आणि मग माझ्या सासरच्यांनी आम्हाला घराबाहेर काढलं. अहो, जेव्हा आम्हाला घराबाहेर काढलं तर अंगावरच्या कपड्यानिशी आम्ही रस्त्यानं चालायला लागलो. वरून रखरखती ऊन, पायात चप्पल नाही, आम्ही रस्त्यानं चालत होतो. तेव्हा शेटजींचे मित्र उस्मान शेख यांनी आम्हाला मदत केली. उस्मान शेख म्हणाले, माझं घर गंजपेठेमध्ये आहे, तुम्ही तिथे जाऊन राहू शकता. आणि मग उस्मान शेख आणि त्यांची बहीण फातिमा शेख यांनी आम्हाला भांड्या कुंड्यांसह आमचा संसार सुरू करून दिला. उस्मान शेख आम्हाला पाठच्या भावासारखा आमच्या पाठीशी उभा राहिलात बघा. पण मग एक दिवस शेठजी मला म्हणाले, सावित्री, आपण लोकांच्या सभा घेऊन झाल्या, भाषणे देऊन झाली, पण तरीही लोकांना समजत येत नाही आहे. आजची परिस्थिती, आजच्या शेतकऱ्यांवरचा अन्याय, हे सर्व आपल्याला पुस्तकात लिहायला हवं. मग शेटजींनी शेतकऱ्याचा आसूड पुस्तक लिहिलं, शेटजींनी गुलामगिरी पुस्तक लिहिलं, शेटजींनी ब्राह्मणाचा कसब पुस्तक लिहिलं. आणि हो, मी काही शांत नाही बसली, मी सुद्धा काव्यफुले नावाचं पुस्तक लिहिलं. मग एक दिवस शेटजी असेच वर्तमानपत्र वाचत असताना शेटजींनी एक बातमी वाचली. इंग्लंडचे काही इतिहासकार हे रायगडावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु ते इतिहासकार समाधी शोधण्यास त्यांना यश प्राप्त झाले नाही. बातमी वाचून शेटजी खूप अस्वस्थ झाले. शेटजी म्हणायला लागले, माझ्या महाराजांची, माझ्या बापाची, माझ्या राजाची समाधी शोधायला इंग्लंडचे इतिहासकार इथे आले तर मग आम्ही त्यांची मुलं काय करतोय? त्यांनी लगेच आपल्या 4-5 मित्रांना गोळा केलं आणि समाधी शोधायला रायगडावर गेले. 3-4 दिवस समाधी शोधायचा प्रयत्न केला, रानावना तिकडे तिकडे समाधी शोधायला लागले. पण एक दिवस शेटजींच्या मित्राला समाधी सापडली, तर त्यांनी आवाज दिला, ज्योती ज्योती, ही तर नाही ना महाराजांची समाधी?
शेठजी धावतच आले. शेठजी बघा समाधी बघायला लागले. कचरा इकडे बाजूला केला आणि बघितलं आणि जोरात ओरडले, हो, हीच माझ्या महाराजांची, हीच माझ्या बापाची, हीच माझ्या राजाची समाधी आहे. लगेच एका मित्राला पाणी आणायला लावलं, समाधी स्वच्छ केली, ओंजळभर फुले त्या समाधीवर ठेवली आणि म्हटलं, छत्रपती शिवाजी महाराज की. अशा प्रकारे शिवाजी महाराजांची समाधी शेठजींनी शोधून काढली. आणि हो, शेठजी आम्ही दोघांनी फक्त पोराबाळांना शिकवणं आणि शाळा सुरू करणं इतकंच कार्य केले नव्हे बरं का, तर शेठजींनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. आणि थोडे दिवसामागून दिवस गेले, अंधारात थोडा उजेड आला आणि आम्ही 4 वर्षात 18 शाळा काढल्यात बघा, आणि त्या तगावल्यात सुद्धा. पुढे बालहत्या प्रतिबंधक गृहाचे काम, सनातनचा विरोध, बायांना घरातून बाहेर न पडू देणं, केशवपन या सर्वांवर विरोध केला, कारण आनंद होता तो आया बाया शिकत होता याचा. नंतर पुढे आम्ही हुंडा, मंत्र, ब्राह्मण यांच्या विरोधात जाऊन आम्ही सत्यशोधक विवाह सुरू केले. आम्ही मग त्यामध्ये स्वतः मंगलाष्टके लिहिली आणि त्या मंगलाष्टकामध्ये लिहिलं होतं की मी शपथ घेतो की मी शिकेन आणि मी स्त्रियांचा उद्धार करेल. अशा प्रकारची मंगलाष्टके आम्ही त्यामध्ये लिहिली आणि आम्ही सत्यशोधक विवाह सुरू केले. हे सर्व बघून पुणे पुन्हा एकदा थक्क झालं. आणि मग आला 1897चा तो भीषण काळ, जेव्हा प्लेगच्या साथीच्या राक्षसानं पुण्यामध्ये थैमान घातलं होतं. मायबाप आपल्या पोराबाळांना सोडून रस्त्यावर पडू लागले, पोरं बाळं आपले घरदार सोडून इकडे तिकडे पडायला लागले. कारण होतं ते प्लेगच्या साथीमुळे हजारो लोक मृत्युमुखी पडत होते. तेव्हा आम्ही माझा दत्तक मुलगा यशवंत यांनी पुण्यामध्ये दवाखाना टाकला होता. शेठजी तर आधीच गेले होते, पण माझ्यासोबत होती त्यांची साथ, त्यांचे विचार. तर आम्ही लागण झालेल्या लोकांना त्यांचे जखमा भरून काढू लागलो, त्यांना जेवण खाऊ लागलो. अशा प्रकारे आम्ही त्यांची सेवा करायला लागलो. मला लोक म्हणायला लागले, सावित्रीबाई तुम्ही त्यांच्या लागण झालेल्या लोकांच्या जास्त जवळ जाऊ नका, लोक तुम्हाला बी त्याची लागण होईल. म्या म्हटलं, पोराबाळांना असं उपाशी असं रस्त्यावर सोडून कशी शांत बसायची म्या? मी आपलं काम सुरूच ठेवलं. तेव्हा मुंडवा गावचा एक पांडुरंग गायकवाड याला बी प्लेगची लागण झाली होती. त्या छोट्याशा मुलाला मी कडेवर घेऊन दवाखान्यात जात असताना मला बी त्याची लागण झाली. मला ह्या गोष्टीचं दुःख नव्हतं, मला आनंद होता तो मी शेवटच्या श्वासापर्यंत माणसांची, लोकांची, माझ्या पोराबाळांची सेवा करू शकली याचा. आज तुम्ही मला इतिहासात बघता, माझे फोटो लावता, माझ्या फोटोवर हार घालता, पण मला ज्या दिवशी प्रत्येक मुलगी ही शिक्षित होईल, ज्या दिवशी प्रत्येक मुलीच्या हातात पुस्तक दिसेल, ज्या दिवशी प्रत्येक मुलगी ही स्वतःचे निर्णय घेतील, स्वतःचे प्रश्न मांडतील, अत्याचाराविरोधात लढेल आणि अत्याचार सहन करणार नाही आणि ही सर्व जबाबदारी एका पुरुषाच्या खांद्यावर असेल, त्याच दिवशी समजायचं सावित्रीबाई जिवंत आहे. शेवटी एकदा सांगते तुम्हाला की ज्याच्याकडे ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? म्हणून शिका, स्वावलंबी व्हा. आज तुम्ही सर्व मुलं मुली इथे शिकतच आहात, पण अजूनही काही मुलं आहेत, मुली आहेत ज्या शिक्षणापासून वंचित आहे. त्यांना तुम्ही शिक्षण घ्यायला प्रवृत्त करायला हवं. त्यांच्या काही समस्या असतील तर त्या समजून घ्यायला हवा. शाळेत येऊन तुमच्या शिक्षकांना सांगायला हवं आणि प्रत्येक मुलगी, प्रत्येक मुलगा हा शिकला पाहिजे याकडे लक्ष द्यायला हवं. आणि हो, जाताना इतकंच सांगते की आयुष्यात लहान मोठी संकटे खूप येतात आणि त्यांना आपल्याला समोरं जावंच लागतं. जाता जाता सांगते की संकटांना कधी घाबरायचं नसतं, संकटांना कधी घाबरायचं नसतं, त्यांना धैर्याने सामोरे जायचं असतं. अपयशाने कधी खचायचं नसतं, अपयशाने कधी खचायचं नसतं, जिद्दीने बळ वाढवायचं असतं. जीवनात खूप काही करण्यामागे असतं, जीवनात खूप काही करण्यामागे असतं. लात मारेल तिथून पाणी काढेल अशा विश्वासानं जगायचं असतं. म्हणूनच म्हणता येईल, जीवन हे घडत नसतं, ते घडवावं लागतं. जीवन हे घडत नसतं, ते घडवावं लागतं. यश हे मिळत नसतं, ते प्रयत्नांनी मिळवावं लागतं. यश हे मिळत नसतं, ते प्रयत्नांनी मिळवावं लागतं. म्हणून म्हणते, शिका, स्वावलंबी व्हा, कारण शिक्षणानेच मनुष्यत्व येते आणि पशुत्व हटते बघा. बरं येते हां, लक्षात असू द्या. तुमचीच सावित्री. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.